हे बघा, ही आहे ती सगळी कुड्याची फुलं आहेत, ती सगळी आपल्याला काढायची आहेत आता.
गिलबुटला आणि गिलबुटला काय म्हणतात?
किती आहेत बघा. ठीक आहे,
नाही रे पिकवायचे नाही चाललं ना.
सगळी फुलं आता काढून घेऊया.
बोलले
ओमकार काढतोय, जेवढी जमतील तेवढी आपण काढून घेऊया. ह्याची सुकून पण भाजी केली जाते, तर आपल्याला जेवढी शक्य होतील तेवढी आपण काढून घेऊया.
राजू आम्ही डायरेक्ट राज्य घेऊन जायची. आई
हां कर, हा घे,
ते तिकडे काढा.
तिथून काढा रे जवळजवळ येणारी.
कशात टाकू?
एवढी सगळी अशी फुलं काढून ठेवायची, हातात पकडून ठेवा ना, भरपूर फुलं आहेत.
नाही पकड.
हां थांब,
काय तिकडे चालल्यांच्या मागे लागले? तिथं बसले
भरपूर फुलांची काही कमी नाही. सीझन वाईज भाज्या असतात मुळात. मे महिन्यात पण असं नाही की पावसाळ्यातच फक्त भाज्या भेटतात भेटतात. तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही उन्हाळ्यात सुद्धा भाज्या भाज्या आहेत त्या शोधू शकता. ही कुड्याच्या पा फुलांची भाजी खूप जणांना माहिती पण असेल. ह्यांच्या शेंगांची सुद्धा भाजी करतात, पण ती कवळ्या शेंगा हव्यात. आता सध्या तर आज आपण बघणार आहोत ती फुलांची भाजी, त्याच्यामुळे पहिली सगळी फुलं आहेत ती फुलं काढून घेऊया. तो तिकडे अथर्व आहे, अथर्व काढतोय. तिकडे पुढे आई आहे, आई आंबे वगैरे पण बघते कैऱ्या भेटतात काय.
पाणी जरी काढा काठीचं लागली.
आणि मंथन आहे, आणि ही आपली इकडे बकरी आहे.
तो तिकडे ते कदमबाबांच्या तिकडे आहे तो. झाले काय? आम्ही पांडुवाडा शोधायला गेलेलो होतो. तिकडे मोठं झाले बघा जाऊन. पण मी गेल्या वर्षी केली ती संपली नाही. खात्याला काय माहित. गेल्या वर्षी केली संपली, वरती संपली नाही.
कालच्या आलो आम्ही त्या आज पिकतायत. बोलवायला आलेलो तेव्हा.
संपले ना खाली.
ही बघ पाडणार आहे.
चला आता आपण पोचू, एक पाच दहा मिनिटात आपल्या घरी पोचू की झालं. जातानाच फक्त प्रॉब्लेम आहे, येताना पूर्ण उतार आहे, त्याच्यामुळे येताना काय दम लागत नाही, जातानाच प्रॉब्लेम. आणि आपण ती बॉटल नेलेली, बॉटल पूर्ण खाली झाली आहे, ताण खूप लागते, त्याच्यामुळे शक्यतो पाणी घेऊनच यायचं रानामध्ये.
हम्म. हे बघा, ही सगळी कुड्याची फुलं आहेत. किती आहेत बघा, भरपूर आहेत. एवढी सगळी सगळी दिसत आहेत ते एवढी सगळी कुड्याची फुलं आहेत. आणि फुलं पण एकदम मस्त आहेत. भाजी तर एवढी भारी होते ना ह्याची. हे बघा, पूर्ण कुड्याच्या झाडाचंच रान बोललात तरी चालेल, एवढी झाडं आहेत. हे बघा, हेच फुलं आपण काढून घेतलेत भाजीसाठी. हे बघा, इकडे पण आहेत, खूप आहेत. तर चला पटापट आपण घेऊया काढून आणि मग निघूया. हे बघा कशी काढायचे आहेत, ही अशी घ्यायची आहेत पूर्ण आणि हे अशा पद्धतीने काढायचे. आणि हे बघा पिशवी आपण दाखव रे. हे बघा, एवढीच आपण जमा केले आहेत. थोडीशी आता काढूया आणि हे बघा, ह्याने पण इथे ह्या झाडावरून काढले आहेत. हे बघा किती काढले आहेत. अरे एक नंबर, पूर्ण गुच्छा काढलाय. आणि त्या एक थोडीशी ते आपण काढून घेतो पटापट. हे बघा किती आहेत, हे पण काढून घेतो पटापट.
बस तू इथले
हम्म. बस, दाखवा किती झाली पिशवीमध्ये. हां चला, पिशवी भरून झाली. आता चला निघूया. ही कुड्याची फुलं आणलेत ती आहेत आणि ती साफ करून घ्यायची आहेत. दाखव कसे काढायचे.
हे देठं नाही घ्यायची ही.
देठ घ्यायचे नाही ना,
मग ते तुरट लागते जास्त.
एवढे आहेत. आणि काजू पण भेटले एक.
खातो खातो कापून नाही तर भात जा.
होईल म्हणून.
ही कुड्याची फुलं आणलेली ती आता व्यवस्थित साफ करून घेतलेत आणि कापून घेतलेत. आता ती उकडायला टाकायची आहेत, उकडवून घ्यायचे आहेत. ही कुड्याच्या फुलांची भाजी आणली आपण, चांगली आता उकडवून घेतले आणि आता तो पाणी आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, व्यवस्थित पिळून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये काढायचे. काढलं नाही तर तुरट होणार ना डायरेक्ट घातली तर,
हां,
म्हणून डायरेक्ट नाही घाल घालायचे, पाणी काढून घेऊया पहिला व्यवस्थित.
मावशीन पण खाल्लेली भाजी आहे ना, म्हणते वा मस्त पुरवली भाजी ना.
आत्ता आपण ही कांद्यामध्ये करणार आहोत आणि आणखी एक आहे ती सुकटीमध्ये करायची आहे, सुका जवळा असतो त्याच्यामध्ये करायचे. दोन्ही ह्याच्यामध्ये पण चांगली होऊ लागते.
तिरकुटात पण चांगली होती.
तिलकूटमध्ये पण होते ना, तिलकूट पण, तिलकूट कुठे आहे आता पण सध्या तिलकूट नाही.
हे राई आहे जरासं,
जिरा टाकायचा आहे, मोहरी,
मिरची,
हम्म,
जराशी किंचित ठेवायला.
भाजीमध्ये तुम्ही मिरची नसेल तर मसाला मसाला पण यूज करू शकता, लाल तिखट. तर आपण मिरची घातली म्हणून आपल्याला मसाला पण यूज नाही केला. आणि ही आपण भाजी जो पाणी काढून घेतलं आहे ती भाजी आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
अरे हे मीठ.
भाजी आपण ऑलरेडी उकडून म्हणजे व्यवस्थित शिजवून घेतली आहे, त्याच्यामुळे आता जिकडे जिथे जास्त वेळ लागणार नाही. एक हार्डली एक एक तीन चार मिनटं ठेवली, वाफ एक काढली की झालं. आता एक दोन तीन मिनटं थांबूया की भाजी खायला रेडी.
ये ये ये.
झाले आता ऑलमोस्ट रेडी तर झाली आहे. चला आता गॅस बंद करून घेऊया.
थांबा थांबा.